नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महा टी ई टी स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचं असणारं मराठी व्याकरण, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास यावरती मिळून आपण पंधरा प्रश्न जे पाहणार आहोत, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेले प्रश्न आहेत. यामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे आणि यामध्ये लक्षात ठेवा, मराठी व्याकरण हे खूप महत्त्वाचा ठरलेला घटक आहे. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पराश्मयुगातील मानवाचे अवशेष डॅशमधील होशांगाबादमधील हतनोरा या गावी सापडले. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला परिसर अभ्यासवरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. लक्षात ठेवा, पराश्मयुगातील मानवाचे अवशेष कोणत्या राज्यातील होशांगाबादमधील हतनोरा या गावी सापडलेला आहे? तरी आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. तर मध्य प्रदेश हे राज्य आहे आणि मध्य प्रदेश राज्यातील होशंगाबाद यामधील एक हतनोरा नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी पराश्मयुगातील मानवाचे अवशेष सापडलेले होते. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, सर्वसमावेशक शिक्षणात खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? मित्रांनो, शेवटचा जो शब्द आहे ना नाही, तर यावरून आपल्याला पूर्ण वाक्याचा अर्थ बदललेला आहे. सर्वसमावेशक शिक्षणामध्ये खालीलपैकी अशी कोणती बाब आहे ती लागू पडत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. तर यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात ही जी बाब आहे ही लागू पडत नाही. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. तर पहा, याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत मित्रांनो. तर पॉइंट्समध्ये पहा, सर्व समावेशक शिक्षणात खालील बाबी येतात. कोणकोणत्या बाबी आहेत? तर अपंगाच्या शिक्षणाची व्यवस्था, स्वतः शैक्षणिक आराखडा तयार करणे, योग्य नियंत्रण व मूल्यमापन, योग्य शैक्षणिक साधनांचा वापर, प्रशिक्षित शिक्षक, नाविन्यपूर्ण अध्यापन, योग्य नियोजन आणि शाळांमधील भौतिक अडथळे दूर करणे ह्या ज्या बाबी आहेत ह्या सर्व समावेशक शिक्षणामध्ये आढळून येतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पहा, प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या काळाला मराठी भाषा आणि साहित्याचा सुवर्ण काळ म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे कारण आपल्याला हा प्रश्न टी सी एस मध्ये एक वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न परत एक वेळा पहा. त्यामुळे खालीलपैकी असा कोणता काळ आहे जो मराठी भाषा आणि मराठी साहित्याचा सुवर्ण काळ असा ओळखला जातो? तर प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर जो यादव काळ होता, यादव काळ, तर त्याला मराठी भाषा आणि साहित्याचा सुवर्ण काळ म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी महत्त्वाचे पॉइंट्स कोणते कोणते आहेत? मराठी भाषा व साहित्य निर्मितीच्या दृष्टीने यादव काळ कालखंड कोणता आहे? इसवी सन आठशे पन्नास ते तेराशे चौतीस, तर तो समृद्ध काळ म्हणून ओळखला जातो. या काळात काही महत्त्वाची मराठी ग्रंथ निर्मिती देखील झालेली आहे. यामध्ये पहा, तीन आपल्याला एक प्रकारे व्यक्तिमत्व दिलं आहे, मुकुंदराज, संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव. तर यांचे आपल्याला काही ग्रंथ देखील दिलेले आहेत जे की अठरा आठ आठशे पन्नास ते तेराशे चौतीस या यादव काळामध्ये ते बनले आहेत. तर पहा, मुकुंदराज यांचं विवेक सिंधू आणि परामृत, संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे, अमृतानुभव आहे आणि चांगदेव पासष्टी आहे. संत नामदेवांची नामदेव गाथा आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तीन प्रश्न तयार होतात, तर ते तीनही प्रश्न आपल्याला टेटमध्ये विचारण्यात आले होते. मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? विवेक सिंधू, किंवा प्रश्न विचारला जातो की विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला. आणि दुसरा आहे चांगदेव पासष्टी कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वरांनी. आणि नामदेव गाथा जी आहे ही संत नामदेवांची आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. चला प्रश्न क्रमांक चार आहे, हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत असताना तो जणू कर्दनकाळ भासत होता. या वाक्याचा आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. मराठीमध्ये महत्त्वाचे असणारे बत्तीस घटक आहेत. पहा मित्रांनो, बत्तीस म्हणजे की त्यापैकी मराठीत महत्त्वाचे सोळा ते सतरा घटक असणार आहेत, पण बत्तीस हे पूर्ण मराठी व्याकरणात असणारे घटक आहेत. बत्तीस ते तेहतीस आहेत. त्यामधील अलंकार हा जो आहे हा खूप महत्त्वाचा असणारा एक घटक आहे. आपल्याला या वाक्याचा अलंकार ओळखायचा आहे. वाक्य परत एक वेळा पहा, हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत असताना तो जणू कर्दनकाळ भासत होता. तर या वाक्याचा अलंकार कोणता असणार आहे? तर उत्प्रेक्षा अलंकार असणार आहे. तर तो का असणार आहे पहा, उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय? तर कवीला तो हे उपमेय जणू कर्दनकाळ असल्याचा भास होत आहे. म्हणजेच ही जी काय आहे ही एक इमॅजिनेशन म्हणजे कल्पना आहे, म्हणजेच ती एक उत्प्रेक्षा आहे. आणि उपमेय हे जणू उपमानच आहे, ज्या ठिकाणी असं दाखवलं जातं तेव्हा तिथे उत्प्रेक्षा अलंकार होत असतो. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. मित्रांनो ज्यावेळी आपल्याला अशी एखादी व्याख्या दिली जाते तर ती जर व्याख्या आपल्याला तोंडपाठ झाली तर त्या व्याख्यावरून आपल्याला बाकीचे उत्तर सुद्धा इझिली सांगता येतात. चला प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? या ठिकाणी आपल्याला बालमानसशास्त्रावरती प्रश्न घेतलेला आहे. अशी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धत आहे ज्यामध्ये शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून निष्कर्ष अधिक विश्वसनीय म्हणजे खरोखर वाटतात? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर प्रायोगिक पद्धती जी आहे वर्तनाची यामध्ये. यामध्ये पहा सर्वेक्षण पद्धती, वर्तन अभ्यास पद्धती. या ठिकाणी प्रायोगिक पद्धती कोणती आहे? तर प्रायोगिक पद्धती शास्त्रशुद्ध पद्धती म्हणून ओळखली जाते. प्रायोगिक पद्धतीत सामान्यपणे दोन गट केले जातात. किती? दोन गट. एक गट नेहमीच्या पद्धतीत ठेवला जातो, त्याला नियंत्रित गट म्हणतात, आणि दुसऱ्या गटामध्ये प्रयोग केले जातात म्हणून त्याला प्रायोगिक गट असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक सहा आहे, जे चकाकते ते सोने नसते. या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार कोणता आहे?
तर हे वाक्य असणार आहे मिश्र वाक्य. पर्याय क्रमांक तीन उत्तर होईल. पहा मिश्र वाक्य कसं आहे, मिश्र वाक्याची व्याख्या पहा. जेव्हा एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात तेव्हा ते मिश्र वाक्य होतं. हे जे वाक्य दिलेलं आहे यामध्ये गौण म्हणजे काय प्रकारे आपण म्हणू शकतो, उभयान्वयी अव्यय कोणते आहेत, जे ते, म्हणजेच काय तर पहा दिलेल्या वाक्यामध्ये जे ते हे उभयान्वयी अव्यय वापरलेले आहे म्हणून हे मिश्र वाक्य आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, किशोर वयातील मुलांच्या शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आपल्याला योग्य आणि अयोग्य असं दिलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवायचं, एक अक्षर चुकलं तर आपला प्रश्न चुकू शकतो. कोणतं विधान योग्य आहे कशामध्ये? किशोर वयातील मुलांच्या शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर ग्रंथरसांमुळे शरीराच्या सांगण्यावर, या ठिकाणी सांगण्यावर झालेला आहे तर सांगड्यावर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, सांगड्यावर परिणाम होतो, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये अजून काही आपण महत्त्वाचे पॉईंट्स देखील पाहणार आहोत. तर पॉईंट्समध्ये पहा किशोरांच्या शारीरिक विकास कसा आहे, तर शरीराची वाढ ही संत गतीने होते. संत गतीने म्हणजे काय, तर हळूवार पद्धतीने होते. मुलांपेक्षा मुली जलद गतीने परिपक्व होतात. आपण हे सर्वांना माहीत आहे की मुलांपेक्षा मुली ज्या आहेत ह्या लवकर परिपक्व होतात. खंड प्रवृत्ती वाढते. शरीराच्या वरच्या भागापेक्षा पायाची लांबी ही जास्त असते. स्नायूवरती ताबा असतो म्हणजे कंट्रोल असतं. हृदय आणि डोके यांचा पूर्ण विकास होत असतो. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. या व्हिडिओची आपल्याला पीडीएफ मी जशाच तशी देत आहे. पहा टेलिग्रामचं आपलं चॅनल आहे त्यावरती ही पीडीएफ तुम्हाला मिळून जाईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, त्याचा निबंध लिहून झाला, हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? या ठिकाणी आपल्याला प्रयोगावरती प्रश्न विचारलेला आहे, वाक्य दिलेलं आहे, त्याचा निबंध लिहून झाला, तर हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक दोन, तर समापन कर्मणी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. यामध्ये पहा समापन कर्मणी प्रयोगाची लक्षणं कोणती कोणती आहेत? क्रियापदाची रचना कर्मानुसार आणि भूतकाळी असते. कर्त्याला षष्टीचाच प्रत्यय लागलेला असतो, कर्माला प्रत्यय नसतो आणि कर्माला प्राधान्य दिलेलं असतं. त्याचा हा जो शब्द आहे त्याचा, तर या वाक्यामध्ये हा कर्ता म्हणून आलेला आहे. निबंध जो आहे तर निबंध हा कर्म म्हणून आलेला आहे आणि लिहून झाला हे जे आहे हे संयुक्त क्रियापद म्हणून आलेलं आहे. क्रियापद काय आहे यावरती आपण डीपमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जिजाऊ मासाहेब व शिवराय कर्नाटकात असताना इकडे पुणे जहागिरीची व्यवस्था डॅश पाहत होते. मित्रांनो प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. चौथीचं जे इतिहास आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, तर त्यामध्ये हा प्रश्न आपण घेतलेला आहे, कारण परिसर अभ्यासामध्ये शिवरायांचे सुद्धा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. जिजाऊ म्हणजे कोण, तर जिजामाता, आणि शिवराय म्हणजे कोण, तर छत्रपती शिवाजी महाराज. ज्यावेळी कर्नाटकात होते त्यावेळी पुण्याची जहागिरीची व्यवस्था हे कोण पाहत होतं? तर ऑप्शन क्रमांक एक, तर दादोजी कोंडदेव हे जे शिवरायांचे गुरु म्हटले जातात, जे की त्यांना सर्व शस्त्रयुद्ध वगैरे शस्त्रनीती शिकवत होते, तर ते पुण्यामध्ये जी जहागिरीची व्यवस्था आहे ते पाहण्याचं काम करत होते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न दहावा आहे, खालील शब्दाचा विग्रह करायचा आहे. शब्द कोणता आहे? चहा पाणी हा शब्द आहे, याचा विग्रह कोणता असणार आहे? महत्वाचा मराठी व्याकरणातील हा देखील घटक आहे. तर आपण म्हणतो चला चहा पाणी करूया. चहा पाणी करूया म्हणजे काय, तर त्याचा अर्थ होतो पर्याय क्रमांक तीन, चहा पाणी आणि इतर फराळाचे जे काही पदार्थ आहेत त्याला म्हटलं जातं चहा पाणी. या ठिकाणी मित्रांनो विग्रह हा खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण टी सी एस आणि I B P एसला यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न असे विचारण्यात आले होते. चहा पाणी या शब्दाचा योग्य विग्रह काय आहे? चहा पाणी आणि फराळाचे इतर पदार्थ. हा सामासिक शब्द समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. चहा पाणी अशा प्रकारच्या सामासिक शब्दांचा विग्रह करताना दोन्ही पदे येतात, सोबतच त्याच प्रकारातील इतर तत्सम वस्तू देखील येतात, म्हणजे त्याच सारखे अजून काही वस्तू सुद्धा येतात आणि तो मिळून शब्द होतो चहा पाणी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, धारणेचे मापन करताना खालीलपैकी कोणती पद्धती वापरली जात नाही? पहा, धारणेचं मापन करताना कोणती पद्धत वापरली जात नाही, तर या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? उत्तर असणार आहे पठन पद्धत ही वापरली जात नाही. यामध्ये प्रत्यावहन पद्धत म्हणजे काय किंवा प्रत्यावहन म्हणजे काय तर आठवणे, प्रत्याभिज्ञान म्हणजे काय तर ओळखणे आणि पुनर्अध्ययन म्हणजे सराव करणे, पठन पद्धती म्हणजे अध्ययनाची सुरुवात करणे. या ठिकाणी पुनः अध्याय झालेला आहे, लक्षात ठेवायचंय. तर हे पुनर्अध्याय आहे, पुनर्अध्ययन, पुनर्अध्ययन असा हा शब्द आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, मीनाने सरबत संपवले आहे हे कोणत्या काळातील वाक्य आहे? आपल्याला या ठिकाणी एक काळ दिलेला आहे, पहा तो कोण म्हणजे एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मीनाने सरबत संपवले आहे या वाक्याचा काळ कोणता आहे? तर हे जे आहे किंवा या काळाचं वाक्य जे आहे हे कोणत्या काळाचं आहे? तर यामध्ये पूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे, कारण पूर्ण वर्तमान काळ आहे. पहा, संपवले आहे हे या संयुक्त क्रियापदावरून मीना जे आहे तिचे सरबत संपल्याची क्रिया सध्या पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणून हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. या ठिकाणी वीणा झाला आहे, त्या ठिकाणी मीना हा शब्द आहे. कधी कधी प्रिंट मिस्टेक होऊ शकते मित्रांनो, पण पीडीएफ मध्ये आपल्याला अशी मिस्टेक दिसणार नाही. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जे का रंजले गांजले त्यांसी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असा संदेश देणारे संत कोण होते? यावर प्रश्न आपल्याला टी सी एसने दोन वेळा विचारलेला आहे आणि हा प्रश्न जशाच तसा आपल्याला टी ई टी मध्ये सुद्धा दोन हजार अठराला विचारण्यात आला होता. वाक्य काय आहे किंवा एक आपल्याला पंक्ती दिलेली आहे, पहा, जे का रंजले गांजले तोसी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हा जो संदेश आहे तर हा कोणाचा आहे? संत तुकारामांचा हा संदेश आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे.
पहा, प्रश्न चौदावा आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समास असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. चार पैकी असा कोणता शब्द आहे की जो अव्ययीभाव समास आहे? तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? गैरशिस्त हा जो शब्द आहे गैरशिस्त, तर हा अव्ययीभाव समास आहे. या ठिकाणी कंबरपट्टा हा तत्पुरुष समास आहे, तोंडपाठ हा तत्पुरुष समास आहे, विट्टी दांडू हा द्वंद्व समास आहे. पहा, कंबरपट्टा काय आहे? तत्पुरुष समास. तोंडपाठ काय आहे? तत्पुरुष समास. आणि विट्टी दांडू काय आहे? तर तो आहे द्वंद्व समास. आणि गैर हा फारसी भाषेतील एक प्रत्यय आहे आणि अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत, फारसी तसेच मराठी भाषेतील प्रत्यय सुद्धा लागून येतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. चला, प्रश्न क्रमांक पंधरा आहे, स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे व्यक्तीची मनोघडण. यामध्ये खालीलपैकी कोणती बाब येते? प्रश्न थोडासा समजावून घ्या मित्रांनो, कारण प्रश्न जो आहेत ना हे थोडेसे समजावून घेणं अवघड जातं. प्रश्न काय आहे? स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे व्यक्तीची मनोघडण. यामध्ये खालीलपैकी कोणती बाब आपल्याला दिसून येते? तर यामध्ये येणारी जी बाब आहे ती आहे मानसिक परिपक्वता. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये अजून काही आपण महत्त्वाचे पॉईंट देखील पाहणार आहोत. पॉईंट्समध्ये पहा, धारणेवर परिणाम करणारे घटक. यामध्ये पहिला घटक काय आहे? अनुभवांचे स्वरूप. दुसरा आहे चिंतन, नंतर आहे पठन, अभिरुची, अवधान, अध्ययनाचा कालावधी, चेतकाची तीव्रता, चेतकाची अर्थपूर्णता आणि अनुभवानंतरचा कालावधी आणि शेवट आहे चेतक स्रोत. हे जे आहेत हे धारणेवर परिणाम करणारे घटक आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत पहा महत्त्वाचे पंधरा प्रश्न. या पंधरा प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला जाऊन जॉईन करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा टेलिग्रामवरती जाऊन आपण मराठी नोकरी जरी सर्च केलं तर इझिली आपल्याला चॅनल मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.